नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारचा राज्यातील शाळांसाठी नवा निर्णय. नेमका कोणता निर्णय राज्यातील शाळांसाठी राज्य सरकारने घेतलेला आहे, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इगस इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्फे राज्यातील 235 खाजगी अनुदानित आश्रमशाळांना व्यावसायिक कपडे धुण्याचे यंत्र, वॉशिंग मशीन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यासाठी विभागाकडून 13 कोटी 99 लाख रुपये खर्च करण्यात येणार आहेत. इतर मागास बहुजन कल्याण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. सद्यस्थितीत विभागाअंतर्गत 980 प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा आहेत. विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गातील मुलामुलींना पहिली ते 12वीपर्यंत मोफत शिक्षणासह मोफत निवास, भोजन व्यवस्था, आरोग्य सुविधा, क्रीडा सुविधा, शैक्षणिक साहित्य, अंथरूण पांघरूण, भोजनाची भांडी इत्यादी सुविधा पुरवण्यात येतात. त्यासाठी संस्थांना वेतनेतर अनुदान देण्यात येते. आश्रमशाळेत प्रवेशित विद्यार्थी हे प्रामुख्याने निवासी आहेत. आश्रमशाळा सुरू असलेल्या कालावधीत विद्यार्थ्यांना स्वतःचे कपडे स्वतः धुण्यात मर्यादा येतात. विद्यार्थ्यांचे वय लक्षात घेता त्यांना कपडे धुणे जिकरीचे होते. त्यात त्यांचा बराच वेळ जातो. परिणामी अभ्यास आणि मैदानी खेळांसाठी त्यांना पुरेसा वेळ मिळत नाही. मात्र कपडे स्वच्छ न धुतल्यास त्यात सूक्ष्मजंतू तयार होऊन विद्यार्थ्यांना त्वचेचे आजार होऊ शकतात. या पार्श्वभूमीवर विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गाच्या निवासी आश्रमशाळांना व्यावसायिक कपडे धुण्याचे यंत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार एकाच परिसरात असलेल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा असे एक युनिट विचारात घेऊन पहिल्या टप्प्यात 585 आश्रमशाळांपैकी 350 आश्रमशाळांना अत्याधुनिक व्यावसायिक कपडे धुण्याचे यंत्र पुरवण्यात आले आहे. आता उर्वरित 235 आश्रमशाळांनाही ते पुरवण्यात येणार आहे. त्यासाठी 13 कोटी 99 लाख रुपये खर्च केले जाणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. यंत्र खरेदीसाठी निविदा प्रक्रिया राबविण्याचे निर्देश देण्यात आले असून कपडे धुण्याचे यंत्र ही शासकीय मालमत्ता समजून त्यांची देखभाल करण्याची जबाबदारी संबंधित मुख्याध्यापक व वसतिगृह अधीक्षक यांची राहील, असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.